सर्वप्रथम कढाई गरम करून घेऊया. कढाईमध्ये 1 चम्मच तेल ॲड करून गरम करून घेऊया. एक छोट्या साईजचा बारीक कांदा कट करून तेलामध्ये ॲड करूया. अर्धा टमाटो बारीक कट करून ॲड करून घेऊया. पालकाची 5 ते 6 पाने बारीक कट करून ॲड करूया. सर्व साहित्य 1 मिनिटापर्यंत परतून घेऊया. अर्धा ग्लास पाणी ॲड करूया. पाण्याला उकळी काढून घेऊया. पाण्याला छान उकळी आली आहे, त्यामध्ये आपण गार्लिक नूडल घालून घेऊया. गार्लिक नूडल आपण कुठल्याही कंपनीचे वापरू शकता. नूडल मिक्स करून शिजवून घेऊया. नूडल शिजत आले आहे, त्यामध्ये आपण नूडल्ससोबत येणारा मसाला ॲड करूया आणि 2 चिमूट मीठही ॲड करूया. नूडलमध्ये आपण 25 ते 30 ग्रॅम मोझरेला चीज ॲड करूया. मिक्स करून घेऊया. वरतून थोडंसं चीज घालून सर्व करून घेऊया.